नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता कला गौरवच्या केबिनमध्ये पाहत असते, परंतु त्याचवेळी अद्वैत तिचा हात पकडतो आणि तिला घेऊन जात असतो. कला ही अद्वैतला म्हणते, चांदेकर अरे थांब ना, अरे इथे मी राहुलला पाहिलं आहे. अद्वैत म्हणतो, काही काय बडबडतेस, राहुल काय इथे असेल, चल आपल्याला अगोदर फाईल शोधावी लागेल, त्यामध्ये काही ना काही कागद नक्कीच मिळतील. तर कला अद्वैतला सांगण्याचा प्रयत्न करत असते, परंतु अद्वैत काही ऐकून घ्यायला तयार नसतो. तर दुसरीकडे आता अद्वैत आणि कला हे डिझायनिंग डिपार्टमेंटच्या ऑफिसच्या बाहेर येऊन उभे असतात. आता डिझायनिंग डिपार्टमेंटचे हेड आता काही डिझाईनचे फोटो काढत असतात. तर कला अद्वैतला म्हणते, चांदेकर अरे इथे कागद शोधण्यापेक्षा त्या गौरवच्या केबिनमध्ये राहुल काय करतोय त्याला आपण जाब विचारूया, चला ना. तर अद्वैत म्हणतो, काय चाललंय तुझं राहुल राहुल, राहुल इथे काय येईल आणि राहुल इथे आला तर मला कळणार नाही का? आणि तसंही तो माझा भाऊ आहे आणि त्यामुळे माझ्या भावावर माझा पूर्ण विश्वास आहे. राहुल इथे आला नाही आहे. आता आपल्याला इथे तरी काहीतरी कागद शोधायचे आहेत, आपल्याला नक्कीच काहीतरी हाती लागेल. आता कला पोट तिडकीने अद्वैतला सांगण्याचा प्रयत्न करते की राहुल गौरवच्या केबिनमध्ये आहे, परंतु अद्वैत मात्र काही ऐकून घ्यायला तयार नसतो. अद्वैतला कला म्हणते, जर आपण इथे कागद शोधत असताना पकडले गेलो तर मग कागदही नाही आणि राहुलही हाती लागणार नाही. अद्वैत म्हणतो, असं काहीही होणार नाही, खरं तर तुझ्या ह्या बोलण्यामुळेच मी इथपर्यंत आलो आहे. सरांनी सांगितलं होतं की दोघांनीही कामं एकत्र करायची, म्हणून मला इथे यावं लागलं. आता शांत बसायचं. आता अद्वैतच्या पुढे कला काहीच बोलू शकत नाही. आता अद्वैत डिझायनिंग डिपार्टमेंटच्या ऑफिसमध्ये जी व्यक्ती असते ती बाहेर जाण्याची वाट पाहत असते. तर दुसरीकडे रोहिणी आत्या नैनाला म्हणतात, नैना अगं तुझ्यासोबत जे काही झालं ते खरंच खूप वाईट झालं, या गोष्टीचा मलाही वाईट वाटतंय, परंतु हे सगळं काही कोणी केलं असावं? नैना म्हणते, हो ना मॉमीनला, मी सुद्धा त्याच गोष्टीचा विचार करत आहे की माझ्या पर्समध्ये हिरे नक्की कोणी ठेवले असतील. मॉम इन लॉ, अहो तुम्हीच बघा ना, मी साधं ऑफिसलाही जात नाही आणि तरीसुद्धा ते हिरे माझ्या पर्समध्ये. रोहिणी आत्या म्हणतात, मग नैना तू श्रीनाथ ज्वेलर्सची ॲड कशी काय केलीस? नैना म्हणते, मॉम अहो ती मी केली ॲड, परंतु मी असं काही केलं नाही आहे, कुठलेही हिरे वगैरे चोरले नाहीत. तर आता रोहिणी आत्या मनाशीच म्हणतात, आता जरी ही घाबरून गेली असली तरीसुद्धा शेवटी रक्ताचं नातं आहे. कला ज्याप्रमाणे शोध घेण्याचा प्रयत्न करत आहे की या सगळ्याच्या मागे कोण आहे, त्याचप्रमाणे ही नैनासुद्धा शोध घेईलच, ही शांत बसणार नाही. आणि हिला जर कळालं की या सगळ्यामध्ये माझा राहुल आहे तर मग ही सुद्धा राहुलच्या हात धुवून मागे लागेल आणि बहिणीची साथ देत माझ्या राहुलला उद्ध्वस्त करतील.
तर दुसरीकडे आता अद्वैत ती व्यक्ती बाहेर जाताच कलाला घेतो आणि डिझायनर डिपार्टमेंटमध्ये एंट्री करतो. आता अद्वैत आणि कला सर्व फाईल शोधू लागतात आणि त्याचवेळी कलाच्या हाती भक्कम पुरावा लागतो की ज्या फाईलमध्ये कलाने बनवलेल्या डिझाईन असतात. कला ही अद्वैतला म्हणते, चांदेकर अरे बघ ना, ह्या तर आपल्याच डिझाईन आहेत. अद्वैत म्हणतो, हो ना, या तर आपण गेल्या महिन्यातच बनवल्या होत्या, तूच डिझाईन केल्या होत्या ना? तर कला म्हणते, हो ना. आता मात्र कला आणि अद्वैतला धक्काच बसतो. तर दुसरीकडे रोहिणी आत्या नैनाचं मन बदलण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणतात, नैना अगं आपल्या ऑफिसमध्ये आपल्या पेढीत असंख्य गरीब आणि होतकरू लोक काम करतात. कदाचित त्यातीलच एकाला कोणाला तरी वाटलं असेल की आपण हे सगळं करावं. कदाचित त्या व्यक्तीला पैशाची गरज असेल आणि म्हणूनच त्या व्यक्तीने हे सगळं काही केलं असावं. तर नैना म्हणते, मॉम इन लॉ, परंतु असं कोण करेल? कोण माझ्या पर्समध्ये असं हिरे ठेवेल? तसंही मी ऑफिसमध्ये जातच नाही. मला राहून राहून असं वाटते की असं कोण का करेल? आता मात्र रोहिणी आत्यांची ऐकण्यात गडबड होते आणि रोहिणी आत्या म्हणतात, राहुल, माझा राहुल असं का करेल? तर नैना म्हणते, राहुल, राहुलचा काय संबंध? मी राहुल तर म्हणालेच नाही आहे. मी म्हणाले की राहून राहून मला असं का वाटते की हे कोणीतरी मुद्दामहून केलं आहे. आता रोहिणी आत्या मनाशीच म्हणतात की हिला या सगळ्यापासून दूर ठेवावंच लागेल आणि म्हणूनच रोहिणी आता नाटक करत नैनाला म्हणतात, नैना अगं तू एवढा विचार करू नकोस, विचार करून तुला त्रास होईल, तू नको एवढा विचार करूस, सोडून दे ना सगळं काही, होईल सगळं काही नीट. आता नैना तिथून आलं हे तुलाही माहीत आहे आणि तरीही तू म्हणतेस की मी शांत राहायचं नाही, मी आता शांत राहू शकत नाही. तर कला म्हणते, चांदेकर अरे प्लीज रागाच्या भरात जाऊन आता तू गौरवला जाब वगैरे विचारू नकोस. अद्वैत म्हणतो, नाही, मी त्याला जाब विचारणार. असं म्हणत आता रागानेच अद्वैत हा गौरवला जाब विचारण्यासाठी निघालेला असतो. कला थांबवण्याचा प्रयत्न करते परंतु अद्वैत काही थांबायला तयार नसतो. तर दुसरीकडे आता गौरव राहुलला म्हणतो, राहुल माझ्या डोक्यात अजून 2-3 प्लॅन आहेत आणि त्या काही दिवसातच आपल्याला वर्क करायचे आहेत. राहुल म्हणतो, ठीक आहे, मी तुझ्यासोबत आहेच, पण आता मी येतो. असं म्हणत आता राहुल गौरवचा निरोप घेतो आणि तिथून निघून जातो. इकडे राहुल केबिनच्या बाहेर पडतो तर दुसरीकडे अद्वैतने आता गौरवच्या केबिनपर्यंत एंट्री केलेली असते. आता अद्वैत रागानेच मोठ्यानेच गौरवला आवाज देत म्हणतो, गौरव परांजपे. आता मात्र गौरव मागे वळून पाहतो तर इकडे आता अद्वैतचा हा आवाज राहुलनेही ऐकलेला असतो. राहुलच्या पायाखालची जमीनच सरकते. तर इकडे अद्वैत गौरवच्या समोर येतो आणि त्याला जाब विचारत म्हणतो, गौरव परांजपे हे काय आहे? या तर डिझाईन चांदेकर ज्वेलर्सच्या आहेत. तर आता गौरव त्याला म्हणतो की तुझा काय संबंध, तुम्ही कोण आहात? तर आता अद्वैतने वेषांतर केलेलं असतं आणि म्हणूनच गौरवने त्याला ओळखलेलं नसतं. परंतु आता अद्वैत वेषांतरातून मूळ रूपात येतो आणि आता मात्र गौरवच्या पायाखालची जमीनच सरकते. तर इकडे राहुल म्हणतो, ही दोघं इथपर्यंत पोचतील असं कधी वाटलंही नव्हतं. तर अद्वैत म्हणतो, आता तरी ओळखलास का गौरव, अद्वैत चांदेकर. तर आता मात्र इकडे राहुलला चांगलाच घाम फुटलेला असतो.
तर गौरव म्हणतो, तू तू इथे काय करतोयस आणि तुझं इथे असं वेषांतर करून येण्याचं इंटेन्शन तरी काय आहे? थांब, मी पोलिसांनाच बोलवतो. असं म्हणत आता गौरव पोलिसांना फोन करत असतो. अद्वैत म्हणतो, मीही त्याचीच वाट पाहत आहे की पोलीस इथपर्यंत कधी येत आहेत. असं म्हणत गौरवने आता पोलिसांना फोन केलेला असतो आणि म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब, मी गौरव परांजपे बोलत आहे फ्रॉम श्रीनाथ ज्वेलर्स. तुम्ही ताबडतोब इथे यायचं आहे. तर दुसरीकडे इकडे गौरव मात्र पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. इकडे संगीताताई आता आबासाहेबांची माफी मागण्यासाठी चांदेकरांच्या घरी आलेले असतात. त्यांना राहून राहून नैनाची ती ॲड आठवत असते, तर कलाचं बोलणं आठवतं की नैनाताईच्या पर्समध्ये हिरे सापडले आहेत. आणि त्याचवेळी रजनी काकू बाहेर येतात आणि विचारतात, संगीता वहिनी, तुम्ही असं अचानक? तर संगीताताई म्हणतात की हो, मी अशी अचानकच आली कारण मला आबाजींना भेटायचं आहे. आबाजी आहेत का घरात? तर आता रजनी काकू म्हणतात, हो ना, त्यांच्या रूममध्येच आहेत, तुम्ही जाऊन भेटू शकता. संगीताताई आता आबांना भेटण्यासाठी निघून जातात. तर इकडे रजनी काकू विचार करत म्हणतात, संगीता वहिनी टेन्शनमध्ये दिसत होत्या, काही घडलं तर नसेल ना? रजनी काकू घाबरून गेलेल्या असतात. तर दुसरीकडे आता आबा रूममध्ये असताना संगीताताई येतात आणि आत येऊ का विचारताच आबा म्हणतात, विहीनबाई तुम्ही, अहो या ना, अशा अचानकच आलात? तर संगीताताई म्हणतात की हो आबासाहेब, मला तुमची रीतसर माफी मागायची होती आणि म्हणूनच मी आले आहे. माझ्या नैनीने जे काही केलं आहे त्याबद्दल मी खरंच तुमची मनापासून माफी मागत आहे. तर आबा म्हणतात, अहो विहीनबाई, तुम्ही हे काय बोलताय? अहो माफी वगैरे मागायची काहीच गरज नाही आहे. अहो जे काही घडून गेलं आहे ते चुकीचं घडलं आहे, नैनाच्या हातून चूक झाली आहे, मला माहीत आहे नैनाने ते फोटोशूट केलं आहे, ही सगळ्यात मोठी चूक आहे. परंतु नैनाच्या पर्समध्ये जे काही हिरे सापडले आहेत त्यावर माझा तरी विश्वास बसत नाही. मला नाही वाटत की ते सगळं काही नैनाने केलं असावं. संगीताताई म्हणतात, हो ना, माझंही मन मला तेच सांगत आहे, परंतु नैनीने एवढ्या वेळा विश्वासघात केला आहे, एवढा वेळा मला तोंडावर पाडलं आहे, मग तिच्यावर विश्वास तरी कसा ठेवावा? आबा म्हणतात, हो ते मलाही पटते, आपण नैनावर विश्वास नाही ठेवू शकत, परंतु तुम्ही काळजी करू नका. तर आता संगीताताई म्हणतात, आतापर्यंत रोज आपण कला अद्वैत यांच्याविषयी बोललो, परंतु आता नैनीच्या अशा वागण्यामुळे तिचं काय करावं मला काहीच कळत नाही. आबा म्हणतात, विहीनबाई तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. अहो या सगळ्यामागे कोण आहे, हे सगळं काही कोणी केलं आहे याचा शोध कला आणि अद्वैत नक्कीच घेतील आणि या घरातील प्रत्येकजण घेतील, कोणीही स्वस्थ बसणार नाही, तुम्ही काळजी करू नका. आणि यामध्ये तुमचा काहीही दोष नाही, तुमची काही चूकच नाही, तर तुम्ही माफी का मागत आहात? आणि आई अंबाबाईवर विश्वास ठेवा, ती आहे ना आपल्या पाठीशी, सगळं काही ठीक होणार आहे. तर आता आबा आणि संगीताताई आई अंबाबाईला हात जोडत प्रार्थना करू लागतात की सगळं काही ठीक होऊन देत. तर दुसरीकडे इन्स्पेक्टर साहेब येताच गौरव म्हणू लागतो, अद्वैत चांदेकर आणि मिसेस कला चांदेकर यांनी आमच्या ज्वेलरी शॉपमध्ये असं वेषांतर करून एंट्री केली आहे, त्यांचं नक्की इंटेन्शन काय होतं हे तुम्ही पहा आणि आत्ताच्या आत्ता त्यांना अटक करा.
तर अद्वैत म्हणतो, गौरव परांजपे, तू जे काही केलंयस ते तू स्वतः सांगणार आहेस की मी सांगू इन्स्पेक्टर साहेबांना? आता मात्र गौरव काहीच बोलत नाही. तर अद्वैत म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब, आम्ही वेषांतर करून आलो त्याला कारण आहे गौरव परांजपेच. कारण समजा आम्ही आमच्या वेशामध्ये आलो असतो तर गौरव परांजपेने आम्हाला इथे एंट्रीही करू दिली नसती आणि आम्हाला शोधही घेता आला नसता. आम्ही वेषांतर करून आलो आणि म्हणूनच आमच्या हाती ठोस पुरावे लागले आहेत. चांदेकर ज्वेलर्समध्ये ज्या डिझाईन बनवल्या जातात त्याच डिझाईन इथे आम्हाला सापडल्या आहेत आणि त्याच डिझाईनचे दागिनेही इथे तयार आहेत. हवं तर तुम्ही पाहू शकता, हे पुरावे आमच्या हाती आहेत. आता गौरव पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. तर कला म्हणते की हो इन्स्पेक्टर साहेब, आम्हाला पुरावे शोधायचे होते आणि म्हणूनच आम्ही या ठिकाणी आलो होतो. तर गौरव मनाशीच म्हणतो की काही करून आता विषय बदलावाच लागेल, कारण जर पोलिसांना सत्य कळालं तर या सगळ्यामध्ये मीच अडकू शकतो. तर गौरव म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब, सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे यांचं वेषांतर करून येणं. आमचं एवढं मोठं ज्वेलरी शॉप आहे आणि त्यामध्ये अद्वैत चांदेकर वेषांतर करून आले आहेत. त्यांचा नक्की इंटेन्शन काय होता हे आपल्यालाही कळालं नाही आहे, कारण अगोदरच त्यांच्यावर एवढी मोठी केस चालू आहे. रोज पोलीस स्टेशनला जाऊन सही करणारे अद्वैत चांदेकर आज तर आमच्या इथे वेषांतर करून पोचले आहेत आणि म्हणूनच मला असं वाटते की अद्वैत चांदेकर यांना आत्ताच्या आत्ता अटक व्हावी. तर इन्स्पेक्टर साहेब अद्वैतकडे पाहू लागतात. अद्वैत म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब, जर इथे वेषांतर करून येणं गुन्हा असेल तर मग यांनी डिझाईन आमच्या चोरून जे काही दागिने बनवले आहेत तो गुन्हा नाही आहे का? आता मात्र राहुलला धक्काच बसतो. राहुल मनाशीच म्हणतो की हे दोघे इथे पोचतील असा आपण विचारही केला नव्हता, परंतु आता जर हे दोघे इथे पोचलेत आहेत तर या सगळ्याचा छडा लावल्याशिवाय हे दोघे शांत बसणार नाहीत. तर कला म्हणते, इन्स्पेक्टर साहेब, तुम्हीच या डिझाईन पाहून घ्या. तर अद्वैत म्हणतो की हो, या डिझाईन आणि इथे बनवलेला प्रत्येक दागिना अगदी तंतोतंत जुळत आहे, हे तुम्हीच बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की श्रीनाथ ज्वेलर्स यांनी चांदेकर ज्वेलर्स यांच्या डिझाईन चोरल्या आहेत. आणि तसंही एक गोष्टही महत्त्वाची आहे, ती म्हणजे अख्ख्या कोल्हापुरात हाती डिझाईन कोणीही बनवत नाही, फक्त चांदेकर ज्वेलर्समध्येच अशा हाती डिझाईन बनवल्या जातात. बाकी सर्वजण तंत्रज्ञानाचा वापर करून डिझाईन तयार करत असतात, परंतु चांदेकर ज्वेलर्स हे अजूनही हाती डिझाईन बनवतं. तर आता इन्स्पेक्टर साहेब अद्वैतला विचारतात की तुमचा डिझायनर कोण आहे? तर अद्वैत म्हणतो, आमची डिझायनर आहे माझी बायको कला चांदेकर खरे, तिनेच या सर्व काही डिझाईन बनवल्या आहेत आणि हवं तर तुम्ही पाहून घेऊ शकता. तर इकडे आता श्रीनाथ ज्वेलर्सचे मालक असणारा गौरव विषय बदलण्याचा प्रयत्न करत असतो. तर कला म्हणते, इन्स्पेक्टर साहेब, आम्हाला माहीत आहे की आमचा मार्ग चुकीचा होता, परंतु हे करणं खूप महत्त्वाचं होतं, कारण या सगळ्यामागे कोण आहे हेच आम्हाला शोधायचं होतं. कारण चांदेकर ज्वेलर्स गेली 100 वर्ष ग्राहकांच्या सेवेत आहे. 100 वर्ष विश्वसनीय सेवा हे चांदेकर ज्वेलर्सचं ब्रीदवाक्य आहे आणि ग्राहकांनी आमच्यावर दाखवलेला विश्वास तो तर आम्ही त्यांचा कधीही डगमगू देणार नाही. आणि आमच्या ग्राहकांचा आमच्यावर असणारा विश्वास आणि आमचं असणारं नाव त्यासाठी आम्ही काहीही करू शकतो आणि म्हणूनच आम्ही इथवर पोचलो होतो. हवं तर तुम्ही डिझाईन चेक करून पाहू शकता की या डिझाईन सेम आहेत की नाही. आता इन्स्पेक्टर साहेब स्वतःहूनच डिझाईन पाहायला जातात. तर इकडे राहुल मनाशीच म्हणतो, ही कला काही चोंबडेपणा करायची थांबणार नाही. तर इन्स्पेक्टर साहेब जेव्हा डिझाईन चेक करतात त्यावेळी त्यांच्या लक्षात येतं की या डिझाईन सेम आहेत. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की मी डिझाईन चेक केल्या आहेत आणि या डिझाईन आणि इथे असणारं रेकॉर्ड हे तंतोतंत जुळत आहे. तर आता गौरव म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब मला काय म्हणायचं आहे. तर आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, गौरव परांजपे तुम्ही जरा शांत बसाल का? तर त्यानंतर अद्वैतला इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, अद्वैत चांदेकर तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे ह्या डिझाईन तुमच्या आहेत, परंतु श्रीनाथ ज्वेलर्समध्ये सापडल्यात. परंतु या कागदावर ना श्रीनाथ ज्वेलर्सचं नाव आहे ना चांदेकर ज्वेलर्सचं, मग आम्हाला कसं कळणार की नक्की हे कोणाचं आहे? तर अद्वैत म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब ते अगदी सोपं आहे, कारण अख्ख्या कोल्हापुरात फक्त एकच व्यक्ती हाती डिझाईन बनवते, ती म्हणजे माझी बायको कला खरे. बाकी कोणीही हाती डिझाईन बनवत नाहीत. हवं तर तुम्ही गौरव परांजपे यांना विचारू शकता. तर आता इन्स्पेक्टर साहेब गौरवला विचारतात की तुमच्या डिझाईन कोण बनवतं? तर गौरव म्हणतो, आहेत आमची काही जाणती माणसं आहेत की ज्यांनी आम्हाला अशा ह्या डिझाईन दिल्या आहेत की ज्या आधुनिक काळातही चालू शकतात. अशा अनुभवी माणसांनीच आमच्या ह्या डिझाईन बनवल्या आहेत आणि तसंही जरी आधुनिक काळ असला तरीसुद्धा आम्हीसुद्धा कुठेतरी हाती डिझाईन बनवतच असतो. तर अद्वैत म्हणतो, बरं ठीक आहे, मग गेल्या 2 महिन्यांच्या अगोदरचं तुमच्या हाती डिझाईनच्या काही डिझाईन असतील तर तुम्ही ते दाखवू शकता. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की अगदी बरोबर आहे, तुमच्या या अगोदरच्या काही डिझाईन आहेत का तर त्या आम्हाला दाखवा आणि तुमचा डिझायनर कोण आहे त्यालाही इथे घेऊन या. तर आता गौरव म्हणू लागतो, या डिझाईन आम्हाला वेगळ्या सोर्सेसकडून येतात. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, मग बोलवा त्या सोर्सेसला. आता मात्र राहुल पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. राहुल मनाशीच म्हणतो की गौरव आता माझं नाव घेणार आणि या सगळ्यामध्ये मी अडकणार, कला अद्वैत काही मला सोडणार नाहीत. तर कला मनाशीच म्हणते की आता काहीही झालं तरी राहुलला इथे रंगेहात पकडावंच लागेल. मी राहुलला पाहिलं आहे आणि आता जर गौरवने राहुलचं नाव घेतलं तर चांदेकरलाही कळेल की या सगळ्यामध्ये राहुल आहे. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, गौरव विषय बदलण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो हे सगळं काही खोटं आहे, अद्वैत चांदेकर यांनी खोटे पुरावे दाखवून मला अडकवण्याचा प्रयत्न केला आहे. आता मात्र अद्वैतचा राग अनावर होतो. अद्वैत गौरवची कॉलर पकडतो आणि त्याला म्हणू लागतो, गौरव परांजपे, अजूनही वेळ गेली नाही. चोराच्या उलट्या बोंबांसारख्या आमच्यावर आरोप करू नकोस. जे काही आहे ते खरं सांग. तुला या डिझाईन कोण देतंय? परंतु गौरव काही बोलायला तयार नसतो. इन्स्पेक्टर साहेब अद्वैतला बाजूला करतात. तर दुसरीकडे आता ज्यावेळी कला अद्वैत घरी येतात त्यावेळी कला ही अद्वैतला म्हणते, चांदेकर, आपण एक काम करूयात का? राहुलचे जे कोणी ड्रायव्हर काका आहेत त्यांच्याशी आपण बोलू. म्हणजे राहुल जर श्रीनाथ ज्वेलर्समध्ये गेला असेल तर त्यांना नक्कीच माहीत असेल, कारण राहुल जातेवेळी गाडीच घेऊन गेला असेल आणि म्हणूनच आपल्या हाती काहीतरी पुरावा लागू शकतो. तर आता अद्वैत कलाच्या बोलण्याचा विचार करू शकतो. आता कला आणि अद्वैत राहुलच्या या कारस्थानापर्यंत पोहोचतील का? राहुलला रंगेहात पकडण्यामध्ये कला यशस्वी ठरेल का? आणि या सगळ्यामध्ये राहुलचा हात आहे हे कला कशा प्रकारे सिद्ध करेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.